हॅलो फ्रेंड्स, आज आपण खूपच स्वादिष्ट अशी Mango barfi बनवणार आहोत किंवा मग आंबा नारळ वडीही तुम्ही याला बोलू शकता. आंब्याचा रस आणि खोबऱ्याचा वापर करून ही बर्फी आपण बनवणार आहोत आणि बनवायला खूपच इझी आहे. अगदी घरच्या घरी साहित्यापासून आपण ही बर्फी झटपट बनवू शकतो. चला तर मग रेसिपी पाहूया. Welcome to my channel all in one Mansi. तर सर्वात आधी आपल्याला आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे साधारण तीन हापूस आंबे मी पिकलेले घेतलेले आहेत. हापूस आंबे हे चवीलाही गोड असतात आणि त्याशिवाय कलरही त्याचा छान असतो, म्हणून बर्फी बनवण्यासाठी सहसा आपण हापूस आंब्याचाच उपयोग करावा, जेणेकरून बर्फी आपली छान गोड आणि मस्त स्वादिष्ट बनते. तर आंब्याचा पल्प काढून तो मिक्सरला असा मी फिरून घेतलेला आहे आणि त्याचा हा रस असा आपण करून घेतलेला आहे. तर हा रस शिजवण्या अगोदर आपण वाटीनेही मोजणार आहोत, कारण इतर पदार्थांचेही मेजरमेंट परफेक्ट व्हावे त्यासाठी रसही आपण वाटीने किंवा मग कपाने तुम्ही मोजून घ्यायचा आहे. तर रस शिजवण्यासाठी इथे गॅसवर पॅन गरम करत ठेवलेले आहे. त्यात अगदी पाव चमचा तूप घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्याला छान असा चकाकी येते. तर आता हा रस वाटीने आपण मोजून घेतलेला आहे. जवळजवळ दोन वाटी एवढा हा आपला रस निघालेला आहे. तर दोन वाटी रसामध्ये एक वाटी एवढी साखर आपण घेतलेली आहे. जर तुम्ही इथे हापूस आंबे नाही वापरलेत, कुठले साधेच आंबे जर तुम्ही वापरलेत तर त्याची सर गोडी जर थोडी कमी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही इथे साखरेचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आणखीन पाव वाटी साखर तुम्ही इथे घेऊ शकता. पण हापूस आंबे किंवा मग आंबा चवीला छान गोड असेल तर अगदी एक वाटी हे प्रमाण परफेक्ट आहे. तर आता हे मिश्रण आहे ते आपल्याला अगदी मंद गॅसवर छान असे हलवत शिजवत राहायचे आहे, कारण हा पल्प आहे तो व्यवस्थित असा शिजला शिजायला हवा. आपल्या नारळाच्या वड्या परफेक्ट बनण्यासाठी हा आंब्याचा पल्प आहे, त्याचे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असे घट्टसर शिजले पाहिजे, पण ते आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच शिजवायचे आहेत. तर आंब्याच्या इतर रेसिपीही आपल्या यूट्यूब चॅनलवर मी लोड केलेले आहेत, त्याची लिंक तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, ते ती नक्की पाहायला विसरू नका. तर आता जवळजवळ दहा मिनटं झालेली आहेत. आणखीन एक आपण पाच मिनटं तरी हे मिश्रण असे छान हलवत हलवत शिजवत राहायचे आहे. मिश्रण आपण कंटिन्यू हलवल्यामुळे काय होईल तर ते खाली कुठे पॅनला चिकटणारही नाही आणि व्यवस्थित ते शिजले जाईल. तर जवळजवळ आता इथे पंधरा मिनटं झालेली आहेत पहा, आणि आता या मिश्रणाला बबल्स यायला सुरू झाले आहेत. मिश्रण बऱ्यापैकी घट्टही होत आलेले आहे. तर यावेळेला तुम्ही चमचा फिरवताना काळजीपूर्वक तुम्ही हलवत राहा, कारण ते बबल्स तुमच्या हातावर उडून तुमचा हातही भाजू शकतो. तर आता जवळजवळ पंधरा मिनिटानंतर मिश्रण पहा बरेचसे घट्टही झालेले आहे, होते त्यापेक्षाही ते निम्मे दिसते आहे, म्हणजे साखर विरघळून मिश्रण आपले छान आटले गेले आहे. आता या स्टेजला आपण यात ॲड करणार आहोत दोन वाटी एवढे खोबरे. तर दोन वाटी रस घेतलेला आहे, तर त्यासाठी इथे दोन वाटी आपण खोबरे वापरले आहे. तर इथे मी रेसिकेटेड कोकोनट वापरलेले आहे, पण तुम्ही हवं तर ताजा नारळ किसून तो चांगला वापरू शकता किंवा मिक्सरला खोबऱ्याचा किस आहे तो थोडासा वाटून घेऊन तोही तुम्ही या मिश्रणामध्ये मिक्स करू शकता.
खोबऱ्यामुळे काय होतं की naralachi vadi कुसकुशीत बनते आणि खूप छान टेस्टी लागते. अगदी तोंडात टाकताच विरघळू अशी आपली बर्फी बनते. तर आता हे खोबरेही आपल्याला पाच मिनटं या मिश्रणामध्ये छान शिजवून घ्यायचे आहे. तर आंब्याचा रस सुरुवातीला पंधरा मिनटं व्यवस्थित शिजून घेतल्यामुळे नंतर जे पदार्थ आपण यात ॲड करणार आहोत ते शिजण्यासाठी लवकर मदत होते, कारण खोबरे हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर पहा, जवळजवळ इथे आणखीन पाच मिनटं मी खोबरे टाकल्यानंतरही शिजवले आहे. तर मिश्रण छान असे घट्ट होत आलेले आहे. खोबरेही या मिश्रणामध्ये छान मिक्स झाले आहे. मग आता आपण इथे घेतलेली आहे एक वाटी एवढी मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे खु-, आपल्या ज्या वड्यांना आहे ती छान बाइंडिंग येतं आणि वड्या छान सेट व्हायलाही मदत होते आणि त्यामुळे आपण इथे मिल्क पावडर ॲड केलेली आहे. पण जर तुमच्याकडे मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही जी दुधाची फ्रेश मलाई असते ती एक वाटी फ्रेश मलाई घेऊ शकता किंवा मग फ्रेश क्रीमचाही वापर तुम्ही इथे करू शकता. आता मिल्क पावडर टाकल्यानंतरही आपल्याला हे संपूर्ण मिश्रण पाच मिनटं अजून शिजवून घ्यायचे आहे. तर मिल्क पावडर टाकल्यानंतर त्याच्या थोड्या गु-, गुठळ्याही होऊ शकतात, म्हणून आपण चमच्याने हलवतच ती मिल्क पावडर व्यवस्थित अशी छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पाच मिनटं असंच मीडियम फ्लेमवर आपण हलवत हलवत मिल्क पावडर आहे ती छान ॲड करून घ्यायची आहे. तर कुठे त्याच्या गुठळ्या राहू नये म्हणून त्याला आपण हे सतत हलवत राहायचं आहे. तर मिल्क पावडर टाकल्यानंतरही पाच मिनटं आपण त्याला मस्त असं शिजवून घेतलेलं आहे आणि या पूर्ण प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम कुठेही हाय करायची नाही आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे आणि जवळजवळ टोटल पंचवीस ते तीस मिनटं हे मिश्रण तयार होण्यासाठी आपल्याला लागलेले आहे. आणि मिश्रण आता बऱ्यापैकी मस्त सेज म्हणजे शिजलेलं आहे, कारण ते कुठेही पॅनला चिकटत नाही आहे. व्यवस्थित असं ते जाडही दिसतं आहे, त्याचा छान गोळाही तयार होतो आहे आणि चमचा त्यात उभा केल्यावर तो बघा उभाही राहतो आहे. तुम्हाला मी इथे स्टीलचा चमचाही घेऊन दाखवते. चमचा व्यवस्थित न अगदी हलता तो व्यवस्थित उभा राहिला आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण आहे ते वड्या पाडण्यासाठी आता परफेक्ट तयार झालं आहे. तर आता गरम गरमच आपल्याला वड्या पाडण्यासाठी हे सेट करायचं आहे. तर इथे एक प्लेन ताट घेऊन त्याला तुपाचा हात मी लावून घेतलेला आहे. तुम्ही हवे तर टीन किंवा असं डब्बाही त्याचाही उपयोग करू शकता. आता हे शिजवलेले सर्व मिश्रण आहे ते आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. तर चमच्याने किंवा मग वाटीच्या साहाय्याने वाटीच्या तळाला तुम्ही तुपाचा हात लावून त्यानेही त्याचाही उपयोग करून तुम्ही ह्या वड्या सेट करू शकता. जशा आपण नारळाच्या वड्या सेट करतो तशाच आपल्याला ह्या सर्वत्र हे मिश्रण एकसारखे पसरून व्यवस्थित असे सेट करायचे आहे. आणि मग नंतर ह्या वड्या सेट होण्यासाठी आपल्याला हे मिश्रण जवळजवळ सात ते आठ तास तरी असेच ठेवायचे आहे, ज्याने वड्या आहेत त्या व्यवस्थित सेट होतात आणि खूप छान अशा वड्या आपल्या तयार होतात.
तर तुम्हाला आवडत असल्यास या स्टेजला तुम्ही ह्याच्यावर काजू बदामाचे कापही पसरवून वड्यांना एक छान लूक देऊ शकता. पण प्लेन वड्याही खूप छान टेस्टी लागतात आणि खूप छानही दिसतात. तर हे मिश्रण सेट केल्यानंतर एक एक तासानंतर मिश्रण बऱ्यापैकी थंडही होते. तर त्यावेळेला आपण ह्या वड्या आहोत ते अशा सुरीने कापून घेणार आहोत. अशा तर ह्या वड्या पूर्णपणे सेट होण्यासाठी सात ते आठ तास लागणार आहेत, पण वड्या आपल्या व्यवस्थित कापता याव्यात म्हणून आपण एक वड्या त्या सेट केल्यानंतर अर्धा एक तासात आपण अशा ह्या कटिंग करून घ्यायच्या आहेत आणि मग त्यांना आपण एक सात ते आठ तास सेट होण्यासाठी ठेवायचे आहेत. तर तुम्हाला जशा लहान किंवा मोठ्या साईजच्या वड्या हव्या असतील तशा तुम्ही कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चौकोनी शेपच्या अशा मीडियम साईजच्या वड्या इथे कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला आठ तास तरी सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. आणि आता आठ तासानंतर पहा मी इथे वड्या काढून पाहिलेल्या आहेत. अगदी तुपाचा हात लावल्यामुळे त्या इझिली बाहेरही पडतात. अगदी मस्त अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. त्यांना कलर, त्यांचा आकार अगदी सुबक आलेला आहे आणि अगदी खाताना तोंडात टाकताच या वड्या विरघळतात. एवढ्या मस्त अशा या वड्या तयार होतात. या वड्या आपण प्रसादालाही बनवू शकतो किंवा उपवासालाही खाऊ शकतो आणि किंवा गोडधोडामध्येही या आपण बनवू शकतो. आणि ह्या वड्या अगदी फ्रीजशिवाय दोन आठवडेही खूप छान राहतात फ्रीजच्या बाहेरही. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये त्या स्टोअर करून ठेवलात तर अगदी महिनाभरही या वड्या खूप छान अशा राहतात. तर मग आंब्याचा सीझन संपण्या अगोदर तुम्हीही या वड्या नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.